नमस्कार, कसं आहात सगळं? तर मस्त मजेत असाल. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी पुन्हा तुमचं खूप सारं स्वागत करतो. आम्ही उद्या चाललो आहे घरला. म्हणजे घरी जाण्याची खुशी पण आहे, पण असं उदास वाटायला लागलं आहे. कारण माहिती आहे, म्हणजे आम्ही भरपूर वेळा गेलो आहेच घरला, पण दरवेळी कसं असतं की थोड्या पॉईंटपर्यंत हा ह्यानी सोडायला येतात, त्यानंतर तिथून पुढं म्हणजे इथं बसवलं ना डायरेक्ट घरीच उतरायचं. म्हणजे इथून डायरेक्ट आता जरी मी ट्रॅव्हल्सने गेलो तरी कसं असतंय, निगडीपर्यंत हा सोडायला येतोय, गाडीत बसवलं की डायरेक्ट घरीच आपल्या. पण ह्यावेळी सगळं इथून मला एकटीलाच जायचं आहे. त्यात रेल्वे
मी हा ना.
<laughs> तर अनया आहे सोबत, म्हटलं दमवते हे. तर ही हिचं हिचं मेकअपचं सामान सगळं पर्समध्ये भरायला नाही आहात का बघा, तर बघू शकते बांगड्या, क्लिप वगैरे सगळं स्वतः स्वतःचं भरून घेतलं, वॉच वगैरे. तर हिला आहे खुशी, पण मला लय भीती वाटायला जायचं कसं, कारण म्हटलेलं रेल्वेनं जायचं, ते पण कसं झालं तिकीट फुल झालं सगळे.
कुठं काय करू काय करू फिरती करायचं.
दिवाळीमुळे सगळीकडे फुल झालं. ट्रॅव्हल्सचं पण तिकीट आहे बापरे, 1500, 1000, 2000. त्यापेक्षा आपलं महामंडळ परवडलं. आता मग मला इथून भूमकर चौकात जायचं आहे, तिथून मग बस भेटेल मुंबईवरून ज्या येणाऱ्या गाड्या असतात.
तर मी तिथे जेवण खाणार, मम्मी मला जेवण बनवून देणार तिकडं, आणि मस्त मस्त जेवण खाणार तिकडं.
तिला काहीच नाही, मग तिथून जायचं आहे. लय टेन्शन आलं कसं कसं काय काय होतंय. बस म्हणजे जायला तर समजते, पण फक्त बसमध्ये बसायला जागा भेटायला पाहिजे, कारण कसं होते मुंबईकडून येणाऱ्या गाड्या भरूनच येतात, त्यामुळे क्वचितच कुठेतरी जागा भेटते. मग त्यामुळे लवकरच जायचं म्हणाला, म्हणजे
मम्मी माझ्या संग पडकी.
सकाळी जास्त गर्दी नसणार आहे. तर असंच मग तेच पॅकिंग चालू आहे. आमची 10 वाजलेत, झोप पण यायला लागल्या, आणि पण सकाळी जर उशीर झाला तर पुढे लय उशीर होणार, बसायला जागा भेटता नाही भेटता. त्यामुळे म्हटलं आताच बॅग वगैरे भरून ठेवतो, सकाळी उठून फक्त चपाती भाजी तरी करायला पाहिजे, कारण ह्या मॅडमांना भूक लागते मध्येच. मग <laughs>
मी मारायला खाली तुझी.
बघूयात कसं होतं आता. बॅग तर पॅक करायचं, जास्त नाही म्हणतं घेऊन जायचं, जास्त नाही नाही म्हणत पण होतंय सामान, कारण का आता सणवार आहेत म्हटल्यावर कपडे वगैरे घ्यायलाच पाहिजेत. मी तर काय फक्त ब्लाऊज घेतलेत, म्हणजे हिरवं वगैरे काळं वगैरे असं, जे की तिथं कुठल्या पण साडीवर घालता येईल. मम्मीच्या साड्या आहेतच भरपूर. हिचेच मग 1-2 ड्रेस घेतलेत, कारण की काय समजेना झालं आहे. हा हिचा पप्पा पण म्हणतोय लवकर येणार आहे, मग आम्ही तिकडे जाणार, हा येणार, काय समजेना, जाऊ नको, जायचं तर आहेच मला.
हा तर मम्मी काम थोडं.
लहान मुलांचं किती भारी नाही, कुठल्याही गोष्टीत आनंद होतो.
इथं माझं दोस्त पण आहे. हो.
तर चला बॅग पॅक करायची आता. म्हणजे काय केलं मी, सगळी तिजोरी आवरायला लागलो आहे, कारण की आलं पण मध्ये जेव्हा ते करवाचौथ वगैरे होतं तेव्हा सगळं सामान विस्कटलेलं, परत मग आल्यावर आणि कंटाळा येणार, मग तिजोरी पण लावून घेतो, म्हणजे आल्यावर जास्त वर्दळ नको घरात. आणि जे पाहिजे ते भरतो आणि सगळं सामान जिथल्या तिथं ठेवून जातो, म्हणजे घर स्वच्छ ठेवून जातो, कारण की आलं मग लयच कंटाळा येतो. साफसफाई तर करायला लागतेच, पण हा बाकीचा एक्स्ट्रा पसारा नको, त्यामुळे थोडंफार जिथल्या तिथं करून जातो. आलं की बस तेवढीच सफाई करताय. तर चला मग आता आम्ही बॅग भरतो आणि झोपून टाकतो, परत सकाळी लवकर पण उठायचं आहे.
ते बॅगेत ठेवते बघा, हे माझे बस बघा, हे बघा, बघितलं? हा बघितलं, माझे न्यू पण आईनं आणले, माझ्या आईनं आणले.
नमस्कार. तर आत्ता मी उठलो आहे. काल बॅग पण पॅक केले नाही, म्हणजे कंटाळा झालेला, झोप आलेली, मग बॅग वगैरे काय पॅक केली नाही, थोडीफार पॅक केली आणि भांडे वगैरे पण तसेच पडलेले. मग आता मी उठलो आहे आणि थोडं कणिक वगैरे मळून घेतलं आणि आता पराठे करणार आहे, म्हणजे प्रवासात खायला भेटेल जरा, कारण की आता लवकर काय एवढं खाणं जाणार नाही, आणायला पण भूक लागेल, थोडं वरचं असं खायला पण घेतो आणायसाठी. आणि आता 6 वाजलेत, कधी आवरायचं आमचं, 7ला मला निघायचं आहे घरातनं. तर चला पटापटा आवरूयात आपण.
बॅग वगैरे भरल्या आणि आम्ही आता खाली आलो आहे. रिक्षा येईलच आत्ता, मग आम्ही जाऊ. लईच लेट झाला, 7चं टायमिंग ठेवलेलं, आम्ही 8 वाजले. वातावरण गरम व्हायला लागलं आत्ताच. ऑटो आली आणि आम्ही आता चाललो. आम्ही भूमकर चौकात आलो, तिथून मुंबईच्या गाड्या येतात, तिथूनच जायचं होतं, पण गर्दी एवढी होती, 2 बस अशाच चुकल्या. मग एक कशी तर कर्नाटकची गाडी मिळाली आम्हाला.
असं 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 पण करायचं आणि परत उघडायचं आणि खायचं, असं वाटते.
असा काहीसा आमचा प्रवास झाला Pune to kolhapur आणि आम्ही आमच्या कोल्हापुरात, आपल्या कोल्हापुरात पोहोचलो. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. हॅपी दिवाळी.